नमस्कार, Vaishnavi's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बनवूया अगदी कमी तेलात पोटभरीचा हा उपवासाचा सँडविच. उपवासाला तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा सँडविच नक्कीच बनवून बघा. यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि Vaishnavi's Recipe चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर साबुदाण्याचं सँडविच बनवण्यासाठी मी 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा छान भिजलेला आहे. आता यात आपण तिखटपणासाठी एक हिरवी मिरची बारीक काप करून टाकायची आहे. तसेच 7 ते 8 कढीपत्त्याची पानेसुद्धा बारीक चिरून टाकायची आहेत. अर्धा चमचा जिरे टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यात पाव वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 2 उकडलेले बटाटे असे किसणीने किसून टाकायचे आहेत. बटाट्यामुळे मिश्रणाला छान बाइंडिंग येते. बटाटे किसून घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित असं मिळून येईल, ते जास्त घट्टही नको व्हायला इतपत यात बटाट्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे बटाटे उकडून घेताना एखादी बटाटा तुम्ही जास्तीचा उकडून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने इथे आपण साबुदाण्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे मी सँडविच मेकर घेतलेला आहे. हे सँडविच मेकर आपण तेल किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. आता यामध्ये साबुदाणा आपण असा प्रेस करून भरायचा आहे. साबुदाण्याची एकदम जाड लेयर बनवू नका, कारण जसजसा साबुदाणा शिजतो तसतसा तो फुलल्या जातो. त्यामुळे अशी पातळ लेयरच आपल्याला लावून घ्यायची आहे. हाताने किंवा चमचाने साबुदाणा व्यवस्थित असा प्रेस करायचा आणि एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. बघा, असा व्यवस्थित लेयर करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटोच्या असे स्लाइस ठेवायचे आहेत. गाजरसुद्धा मी असा स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यात ठेवायचा आणि तसेच काकडीसुद्धा स्लाइसमध्ये कट करून यात ठेवायची आहेत. याऐवजी तुम्ही यामध्ये पनीरची स्टफिंगसुद्धा देऊ शकता. स्टफिंगवर सुद्धा चिमूटभर मीठ मी इथे पसरवून घेते.
काकडी, टोमॅटो आणि गाजरचे स्लाइस ठेवून झाल्यानंतर वरची लेअरसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. तर साबुदाण्याचं मिश्रण घेऊन असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे चौकोनी आकारामध्ये. छान पातळ लेअरमध्ये हे मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. जमेल तितकं एकसारखे इथे पसरवून घेतलेलं आहे. सँडविच मेकर आता बंद करायचा, दाबून असं घट्ट बसवून घ्यायचं आहे. कडेने जर बाहेर मिश्रण निघालं असेल तर ते काढून घ्या. आता हे सँडविच आपण गॅसवर मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटांनंतर याची बाजू आपण पलटवून घेत राहायची आहे, म्हणजे सँडविच दोन्ही बाजूंनी एकसारखं शिजल्या जाते. साबुदाणा व्यवस्थित भाजून घेण्यासाठी 8 ते 10 मिनिटं लागतात, त्यामुळे असं दोन्ही बाजू पलटवून घेत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सँडविच छान गोल्डन रंगावर येतपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सँडविच दोन्ही बाजूंनी कडेने सुद्धा व्यवस्थित भाजल्या जाईल अशा पद्धतीने हे सँडविच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सँडविच भाजून घेत असताना घाई करू नका, आरामात 8 ते 10 मिनिटं याला भाजून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही हे उघडून चेक करू शकता सँडविच कितपत भाजला गेलं आहे ते. गॅसची फ्लेम अजिबात हाय करू नका, नाहीतर सँडविचचा रंग लगेच बदलतो आणि आतून ते शिजल्याही जात नाही. बघा, अशा गोल्डन रंगावर छान आपण हे भाजून घेतलं. सँडविच आपलं भाजून तयार आहे. हे सँडविच तुम्ही उपवासाच्या कोणत्याही चटणीसोबत खाल्लं तरी चालेल. एक जरी सँडविच खाल्लं तरी भरपूर होतं. पोटभरीचा हा सँडविच अगदी कमी तेल वापरून बनवलेला आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.